श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी कृपा प्राप्त. ठराविक वेळ शोधून भक्ती मार्गामध्ये यायचं असं ठरवलंस तर ते नक्कीच लांबणीवर पडणार आहे, एवढं लक्षात असू दे. खूप जण म्हणतात आता नोकरीधंदा आहे, कामकाज आहे, रिटायर झालं की पाहू, देवदेव करू. पण देवदेव करायला रिटायरपणाची गरज नसते, ते तू आत्तासुद्धा करू शकतोस. प्रत्येक गोष्टीसाठी मनाला समाधान हे शोधावं लागतं. काम करत असताना कामामध्ये त्रास होतो, कारण मन स्थिर नाही आहे ना तुझं. तुझं चित्त तू माझ्यासोबत लावलंच आहेस कुठे? काही क्षण जेव्हा तू नाम घेतोस, तू पूजा करतोस, स्तोत्रपठण करतोस, अशा वेळेला तुला काय वाटतं? तू एकांतामध्ये जरी हे करत असलास तरी ते माझ्यापर्यंत पोहोचत नाही का? असं अजिबात नाही. मी सगळं पाहत असतो. पण तू जर का देवाधर्माच्या कार्यासाठी आज करतो, उद्या करतो, परवा करेन अशी पालुपदं देत राहिलास आणि खास वेळ शोधत बसलास एखादी गोष्ट करण्यासाठी, तर ती वेळ येणारच नाही. मी असा विचार करून तुझं कामसुद्धा आज करू उद्या करू असं म्हटलं तर तुलाही चालेल का? नाही ना, कासावीस होतोस ना तू. त्यामुळे नेहमीच प्रत्येकाने हा भक्ती मार्ग स्वीकारायला हवा, जेणेकरून तुमच्या हातून रोज नित्य नियमाने पूजा पठण होत राहील, ज्याचं फळ म्हणजे तुझं समाधान राहील. जर तू आत्ता तुझी स्थिती बिघडवली आहेस तर समजून जा, तुझ्या हातून योग्य ते कार्य घडत नाही आहे.